बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीनं कर्मचारी भरतीच्या मागणीसाठी सोलापुरात धरणं आंदोलन करण्यात आलं.
बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज फेडरेशनच्या माध्यमातून महाराष्ट्राची अस्मिता जपणारी बँकिंग क्षेत्रातील अग्रगण्य बँक ऑफ महाराष्ट्र आज इतक्या मोठ्या आंदोलनाला सामोरं जात आहे. आंदोलन यशस्वी करताना जनतेचा पूर्णतः पाठिंबा आहे हे मान्य करावं लागेल. आंदोलनाची पार्श्वभूमी सांगत असताना गेल्या कित्येक वर्षांतून बँकेतून नोकर भरती, शिपाई भरती, लिपिकांची भरती होत नाही आहे. हंगामी सफाई कर्मचाऱ्यांची पूर्ण भरती होत नाही आहे. या कारणांनी हे धरणं आंदोलन पुकारण्यात आलं आहे. 17 मार्च रोजी बँक ऑफ महाराष्ट्रच्या मुख्य कार्यालयावर एक दिवसाचं धरणं आंदोलन आयोजित करण्यात आलं आहे. मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर येत्या 20 मार्च रोजी बँक ऑफ महाराष्ट्र देशव्यापी संपावर जाणार आहे. हा देशव्यापी संप यशस्वी करण्यासाठी समाजातून विविध संघटनांनी पूर्णतः पाठिंबा दिला आहे. या आंदोलनाचं जन आंदोलनात रूपांतर होईल. या धरणे आंदोलनाला कामगार नेते नरसय्या आडममास्तर, सोलापूर कृती समितीचे शंतनू गायकवाड, अशोक इंदापुरे, दिनेश बनसोडे, कोल्हे, आल्मेडा, कुसगल यांची उपस्थिती होती.
के लेंगे हमारे हक, भूलो मत, भूलो मत, लड़के लेंगे हमारे हक, भूलो मत, भूलो मत. अरे आज तक हम जीते हैं, आगे भी हम जीतेंगे. अरे आज तक हम जीते हैं, आगे भी हम जीते.
All India bank of Maharashtra युनियनच्या वतीनं त्यांच्या जिव्हाळ्याच्या 7 मागण्या घेऊन आज आंदोलन करतायत. या आंदोलनामध्ये प्रामुख्यानं राज्यातील जवळजवळ 381 बँक अशा आहेत की त्या ठिकाणी लिपिकच नाही आहे. जवळजवळ 1290 बँकामध्ये एकच लिपिक आहे. आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक बँकेमध्ये नागरिकांची खातेदाराची संख्या वाढत असताना त्या ठिकाणी मॅनेजमेंटने कुठल्याही प्रकारचं किंवा सरकारने जागा भरल्या नाहीत, त्या त्वरित भराव्यात. त्यामुळं या बँकेतील कर्मचाऱ्यांना आज आम्हाला रस्त्यावर उतरायला लागलेला आहे. जर सरकारने आमच्या मागण्यासंदर्भामध्ये 20 तारखेपर्यंत जर आमचा 19 तारखेपर्यंत निर्णय नाही घेतला तर नाविलाज असो आम्हाला 20 तारखेला देशभरामध्ये एक दिवसाचा लाक्षणिक संप करावा लागणार आहे. जर त्या पलीकडे सरकारने आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष केलं तर नाविलाज आम्हाला बेमुदत संपाचा हत्यार देखील उपसावा लागणार.
हंगामी कर्मचारी, हंगामी PTS जे आहेत बँकेमध्ये त्यांना कायमस्वरूपी नोकरी देण्यात यावी. अनेक शाखा, जवळजवळ 370 शाखामध्ये आमच्या लिपिक नाहीत, कारकून नाहीत, तर कर्मचाऱ्यांची भरती करण्यात यावी. विशेष सहाय्यकाची भरती गेले दर 10 क्लार्कच्या मागे एक विशेष सहाय्यक नेमला पाहिजे असा 2011चा करार आहे. तर 2018 पासून बँकेनं ही भरती केलेली नाही.
सर्व ग्राहकांना विनंती करतो, जे त्यांचे प्रश्न आहेत, जे आता सध्या आमचे कामगार, जे आमचे स्टाफ आहे ते कमी पडतो त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी, त्याकरिता आम्ही त्यांच्यासाठी हे एक दिवसाचं संप 20 तारीखला जाहीर केलेलं आहे आणि आज ते धरणं आंदोलन आम्ही आज पुकारलेलं आहे. इथनं पुढं पण जर का आपल्या मॅनेजमेंटला जाग आली नाही तर आम्ही ते यदाकदाचित ते 20 तारखेचा पण संप यशस्वी करून दाखवू.
या आंदोलनाची सांगता सायंकाळी 5 वाजता बँक ऑफ महाराष्ट्रच्या क्षेत्रीय कार्यालयास भेट देऊन कार्यालयाच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी बँकेचे कर्मचारी बहुसंख्येनं उपस्थित होते.